Alibaug म्हणजेच देवभूमी आणि याच देवभूमीतील हे सुंदर असं गाव म्हणजेच नागाव. मित्रांनो, आपल्या कोकणी जीवनशैलीने आणि पारंपरिक पद्धतीमुळं नागाव हे गाव खूप प्रसिद्ध आहे आणि अलीकडच्याच काळात पर्यटकांना भुरळ पाडण्यात हे गाव अग्रेसर आहे. आणि याच नागाव ते रेवदंडा या रस्त्यावरती जाताना हे सुंदर असं आपल्याला एक मंदिर पाहायला मिळतं. या मंदिराची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. शांत आणि निसर्गरम्य वातावरणात वसलेलं हेच मित्रांनो रामेश्वराचं मंदिर, जे की आपल्याला वास्तुशिल्पकलेचा एक अद्भुत नजारा आपल्याला इथं पाहायला मिळतो. इथंच आपल्याला पांडुरंगाची देखील ही सुंदर मूर्ती पाहायला मिळते, गणेशाची सुंदर मूर्ती पाहायला मिळते. याच मंदिर परिसरात हे छोटंसं आपल्याला पाण्याचं कुंड देखील पाहायला मिळतं, जे की सनसेटच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस हा जो काही अद्भुत नजारा इथं आपल्याला पाहायला मिळतो ना, तेच या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. जे की सूर्याची बारीकशी किरणे या मंदिराच्या सभामंडपावर किंवा मंदिराच्या इमारतीवर पडत आहेत आणि त्याचं जे काही सुंदर असं रिफ्लेक्शन जे आपल्याला पाण्यात दिसतं त्याचा काही नजाराच और आहे मित्रांनो. एकदम साध्या पद्धतीने कोकणी पद्धतीचा सभामंडप असलेलं हे कौलारू असं रामेश्वराचं सुंदर असं मंदिर. याच मंदिर परिसरात आपल्याला ही सुंदर अशी तुळस वृंदावन देखील पाहायला मिळतं, जे की एक पारंपरिक कोकणी पद्धतीचा फील आपल्याला देतं. आणि हा मंदिराचं प्रवेशद्वार जे की खूप सुंदर आणि त्रिकोणी आकाराचं कौलारू असं हे सुंदर असं रामेश्वराचं मंदिर. ह्याच मंदिर परिसरात आम्ही काही संध्याकाळचे छानसे वेळ घालवली. एक मस्तपैकी छान असं सुंदर असं ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत महादेवांना आपल्या मनातले काही गोष्टी सांगणं, आपल्या स्वप्नांचा पाठलाग आम्ही जो करतोय त्यात आम्हाला आशीर्वाद दे, त्यात आम्हाला साथ दे, हेच आम्ही महादेवाला सांगताना असाच काहीसा अर्धा ते एक तास आम्ही इथं शांतपणे बसून राहिलो आणि ह्या संध्याकाळचा, या सुंदर अशा सनसेटचा, या सुंदर अशा इथल्या भावनेचा, इथल्या भक्तीचा आम्ही मस्त छान पद्धतीने आनंद घेत होतो. आणि हा मंदिर परिसर मित्रांनो एक अद्भुत नजारा. त्या मंदिरात सुंदर असा टाईम स्पेंड करून मित्रांनो आपण थेट पोहोचलो ते रेवदंडा किल्ल्यावरती. आणि 5:30 वाजत आले होते, वेळ संपत आली होती, शेवटचे 10 मिनटं बाकी होते आणि मी आतमध्ये प्रवेश केला तो हा किल्ला पाहण्यासाठी.
तर मित्रांनो, रेवदंडा किल्ला यालाच चौलचा किल्ला असे देखील म्हणतात. समुद्रकिनाऱ्यावर वसलेला हा सुंदर असा किल्ला आपल्याला एक मनमोहक एक दृश्य देणारा आणि एक आपल्या डोळ्यांना आनंद देणारा असं काहीसं दृश्य आपल्याला ह्या किल्ल्यावरती पाहायला मिळतं. आणि ह्या किल्ल्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे हाच मित्रांनो तो सातखानी बुरुज. सातखानी बुरुज म्हणजे याला 7 खिडक्या होत्या किंवा 7 मजले होते असं मी थोडक्यात ह्याचा इतिहास ऐकलेला आहे, मला नक्की माहिती नाही आहे. पण ह्या 7 खिडक्यातून जे काही तोफांचा मारा व्हायचा आणि समुद्रकिनारा सुरक्षित ठेवण्यासाठी या किल्ल्याचा सगळ्यात जास्त वापर केला गेला. सुरुवातीच्या काळात हा किल्ला पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. नंतर तो अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात दाखल करून घेतला आणि समुद्रामार्गे जे काही शत्रू आपल्या स्वराज्यात शिरण्याचा प्रयत्न करत असत त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा मुख्यतः वापर करू लागला. ऑलराईट मित्रांनो, हाच आपल्याला सुंदर असा रेवदंडा किल्ला इथं पाहायला मिळतो. मस्त सनसेटचा टाईम झालेला आहे. माझा लुक इग्नोर करा, घाणेरडा लुक आहे, पण ओव्हरऑल एकंदरीत खूप छान मस्त वाईब्स आहेत मस्त इकडं. आणि या भिंतीच्या मागे आपल्याला रेवदंडाचा बीच पाहायला मिळतो आणि हा रेवदंडाचा फोर्ट एकदम छोटासा फोर्ट आहे. आणि ही जी तुम्ही माझ्या मागे जी बिल्डिंग बघताय ना, ह्यालाच सातखानी बुरुज म्हणतात. म्हणजे आता तर तुम्ही पाहिलं तर ह्याचे 4च मजले राहिलेले दिसत आहेत. जोपर्यंत मी माहिती वाचली होती ना तोपर्यंत असं होतं की ह्याचे पूर्ण 7 मजली ह्या खांब होता, म्हणून ह्याला सातखानी बुरुज असं म्हणतात. तर अशा प्रकारचा काहीसा इतिहास आहे. तर काही करेक्शन असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि सुरुवातीचे पण तुम्हाला जे ग्लिम्स दाखवले किंवा जे आपण एक मंदिर पाहिलं ते तुम्हाला आवडलं का ते पण मला नक्की सांगा. आपली एकदम अचानक आपण डायरेक्टली ही आपली अलिबागची ट्रिप ठरली आणि खूप शॉर्ट ट्रिप आपली ही आहे. म्हणजे सॅटर्डे मॉर्निंगला आपण निघालो, दुपारी इकडे पोहोचलो, सॅटर्डे इव्हिनिंग आहे आत्ता. संडेला उद्या आपण रिटर्न जाणार आहोत, त्यामुळे मॅक्झिमम 1 किंवा 2च व्हिडिओ ह्या ट्रिपचे होणार आहेत. पण ऑब्व्हियसली आपण जो ट्रिप प्लॅनिंगचा व्हिडिओ केला होता तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तो नक्की पहा. आणि हे सगळं आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चलो, अजून तुम्हाला छान छान मस्तपैकी ग्लिम्स दाखवतो आणि बॅकग्राऊंड व्हॉइसमध्ये माहिती सांगतो. 1665 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात दाखल करून घेतला. आणि अर्थातच मित्रांनो, समुद्रामार्गे जे काही शत्रूचं आक्रमण व्हायचं किंवा जे आपलं इथलं जे बंदर होतं त्याला सुरक्षित ठेवण्यासाठी मूळतः या किल्ल्याचा, या सातखानी बुरुजाचा वापर करू लागलो.
आणि त्याच्याच पुढे ना मित्रांनो, हा सुंदर असा आपल्याला रेवदंडाचा बीच म्हणजे समुद्रकिनारा देखील पाहायला मिळतो. आणि इथला सनसेट किंवा सूर्यास्त पाहण्यासाठी आहे ना, ही पर्यटकांची आपल्याला भरपूर सारी गर्दी इथे पाहायला मिळते. आणि ही किल्ल्याची भिंत आणि हा बीच एकदम लागूनच असल्यामुळे हे एक खूप फेमस असं पर्यटन स्थळ झालेलं आहे. इथं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे हे शॉप्स दिसत आहेत. तिथं आपल्याला स्नॅक्सचे जेवढे सगळे आयटम असतील ना, ते सगळे आपल्याला मिळतात. म्हणजेच भेळ, पाणीपुरी किंवा तुमचं चहा म्हणा किंवा नारळ पाणी म्हणा किंवा गोळा म्हणा वगैरे अशा प्रकारचे भरपूर साऱ्या इथं आपल्याला खायच्या गोष्टी मिळतात. आणि हे आमचं रिलॅक्सेशन, हा आमचा आनंद चेहऱ्यावरचा. आणि हा जो काही सूर्याची ही किरणं पडतात ना, ही खूपच सुंदर दिसतात. आणि याच सुंदर अशा नजाऱ्याला लक्षात ठेवून, याच सुंदर अशा सूर्यास्ताला साक्षी ठेवून मित्रांनो, हा आपला व्हिडिओ मी आता इथंच एंड करत आहे. कोणत्याही कारणास्तव तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या भावाला, एका तरुण मराठी यूट्यूबरला सपोर्ट करा. Yes, that's it. अजून तुम्हाला जर काही ॲडिशनल काही सुचवायचं असेल, काही कोणते प्लेसेस तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की कमेंट करून सांगा, कारण की आपण आता तुमच्या कमेंटवरती, तुमच्या डिमांडवरती आपण आता व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. Okay, bye bye.